शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवा सेना शाखा वहूर तर्फे मोफत कॅम्पचे आयोजन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवा सेना वहूर शाखेतर्फे वहूर गाव मर्यादित शनिवार दिनांक 6 सप्टेंबर 2025 ते शनिवार 20 सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये जन्म दाखला, मृत्यू दाखला, वोटिंग कार्ड, उत्पन्न दाखला तसेच रेशन कार्ड बनविण्यासाठी मोफत कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. वहूर गावातील रहिवाशांनी याचा लाभ घ्यावा, असे वक्तव्य राजनीती भ्रष्टाचार वृत्तवाहिनीशी बोलताना शिवसेना युवा सेना उपतालुका अधिकारी महाड मुनीब पटेल यांनी केले.
हा कॅम्प लावलाय वहूर गावामध्ये, काय म्हणाल त्याबद्दल?
हे कॅम्प उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनातर्फे आयोजित केलेला आहे. हे कॅम्पमध्ये जन्म दाखले, मृत्यू दाखले, उत्पन्न दाखले, वोटिंग कार्ड हे सर्व सुविधा मोफत देण्यात येणार आहेत.
राजनीती भ्रष्टाचार वृत्तवाहिनीसाठी ब्युरो चीफ, रायगड.